नमस्कार, मी तुम्हाला आज दोन गोष्टी सांगणार आहे बस, आणि काही माहिती. दोन गोष्टी, एक सुरुवातीला आणि एक शेवटी, आणि मध्ये माहिती, असा आपला आजचा विषय. पहिली आहे गोष्ट कर्णाची. आता म्हणाल की Analyser डिवाइनचा व्हिडिओ का? अजिबात नाही, डिवाइनचा व्हिडिओ नाही आहे. कर्णाची गोष्ट अशी आहे, गोष्ट म्हणजे काय, कर्णाचं उदाहरण सांगतोय. कर्ण लढाईला गेला आणि त्यांनी लढाई लढली, स्वतःचा जीव दिला. मला प्रश्न असा पडला की कर्ण का लढला? म्हणजे कर्णाचा राग पांडवाच्या वरती, राग पांडवाच्या वरती, मला त्यांनी आपलं मानलं नाही. कर्णाचा राग आपल्या आईवरती की मला तिनं आपलं लेकरू समजलं नाही. मग पांडवाची ईर्ष्या, पांडवाचा द्वेष कर्णाला दुर्योधनाच्या जवळ घेऊन गेला. दुर्योधनाला हे चांगलं ठाऊक होतं की याचा राग अर्जुनावर आहे. त्यानं अर्जुनावरचा राग काढण्यासाठी म्हणून कर्णाचा वापर केला. कर्णाला थोडंफार राज्य दिलं आणि सांगितलं की तू याचा राजा राहिला कायम दुर्योधनाच्या सोबत, पण राजा म्हणून घोषित करून टाकलं. द्यायला काय फरक पडतो, तू राजा दिलं. आणि त्या राज्य दिल्याचा उपकार म्हणून पांडवांच्या सोबत कोणतं वैर नसताना, कृष्णासोबत वैर नसताना, उलट जवळचे असताना, नातलग असताना, भावकी असताना, भाऊ असताना लढला आणि अर्जुनाच्या हातून फुकाट मेला, फुकाट मेला. म्हणजे वैर दुर्योधनाचं, भांडण दुर्योधनाचं, लढला कर्ण, मेला कर्ण. हे एक उदाहरण बस. आता एक उदाहरण झालं. आता तुम्हाला माहिती सांगतो आणि शेवटी एक गोष्ट सांगतो. माहिती काय बघा, महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सध्याचं चित्र काय आहे? प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीमध्ये घाणीचं साम्राज्य इतकं वाढलंय की आता लोक खालच्या पातळीवर टीका करायला उतरलेली आहेत. जीभ घसरली वगैरे शब्द आता फार कुठल्या कुठे गेलेत. उद्धव ठाकरे तर आपल्या भाषणांच्या मध्ये नालायक, बिंडो, कलंक वगैरे वगैरे सगळी शब्द, अगदी जीव जावा असे सुद्धा कल्पना करतायत. मला उद्धव ठाकरेंची भाषणं ऐकल्यावर प्रश्न पडला, का बरं उद्धव ठाकरे एवढा राग भाजपवर काढत असतील? जरा काही गणित समजून घेणं आवश्यक आहे, नीट समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या याचा रोख काय आहे तुमच्या लक्षात येईल. उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे शिवबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, या पक्षाची स्थिती काय आहे जरा बघून घ्या. महाराष्ट्र, मी तुम्हाला एक चार्टच दाखवतोय, जरा नीट तो चार्ट एक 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 गोष्ट आपण समजून घेऊया. तो चार्ट बघायला सुरुवात करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष भाजपच्या विरोधात किती जागा लढतोय? म्हणजे तो एकूण जागा लढतोय एकवीस. आता याच्यामध्ये भाजपच्या विरोधात शिवबाठाच्या जागा आहेत पाच, त्यानंतर शिवसेनेच्या विरोधात लढतायत ते बारा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात लढतायत ते तीन, आणि इतर म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष महादेव जानकर परभणीची जागा तिथे लढतायत ते एक. अशी शिवबाठाच्या जागांची विभागणी आहे. आता हे चित्र तुम्हाला स्पष्ट दिसतंय समोर. या चित्रामध्ये तुम्हाला ठळकपणे लक्षात येईल की शिवबाठाचा खरा संघर्ष शिवसेनेशी आहे, एकनाथ शिंदेशी आहे. आलं लक्षात? म्हणजे एकूण शिवसेनेच्या जागाच्या एकूण एकवीस जागाच्या पैकी बारा जागा म्हणजे साठ टक्क्यापेक्षा अधिकच लढाई त्यांची चालू आहे ती शिंदेसोबत. जरा काँग्रेसचं चित्र बघूया. काँग्रेस एकूण जागा लढते आहे सतरा, त्याच्यापैकी काँग्रेसची लढाई आहे भाजपसोबत पंधरा जागांवरती. ऑलमोस्ट सगळ्या जागा भाजपच्या विरोधात ते लढतायत. दोन जागांवरती ते शिंदेच्या विरोधात लढतायत, पंधरा दोन सतरा. राष्ट्रवादी आणि अन्य सोबत काँग्रेसचा लढण्याचा संबंधच येत नाही, म्हणजे काँग्रेसची खरी लढाई आहे भाजपसोबत. जरा राशप रासप नाही हा, राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाची स्थिती काय बघू. ते बिचारे लढतायत फक्त दहा, दहा पैकी भाजपच्या विरोधात त्यांच्या जागा जात आहेत आठ म्हणजे ऐंशी टक्के, आणि शिंदेच्या विरोधात शून्य. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात दोन म्हणजे वीस टक्के जागा. मला वाटतं शिरूर आणि बारामती या दोनच जागा आहेत त्या ज्या लढत आहेत, शरद पवार आणि अजित पवार एकमेकांच्या विरोधामध्ये, या जागा आहेत दोन. म्हणजे भाजपच्या विरोधातली लढाई ही आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची. आलं लक्षात तुमच्या? आता भाजपच्या विरोधात कोण लढतंय तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस. हे नीट गणित पुन्हा नीट समजावून सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात यावं म्हणून. भाजपच्या विरोधात काँग्रेस सतरा पैकी पंधरा जागांवर लढत आहे, राष्ट्रवादी दहा पैकी आठ जागांवर लढत आहे, तर शिवबाठा त्यांच्या एकवीस पैकी पाच जागांवर लढत आहे. पर्सेंटेजचा हिशोब घातला तर काँग्रेस पंच्याहत्तर टक्के जागा भाजपच्या विरोधात लढत आहे, राष्ट्रवादी ऐंशी टक्के, तर शिवबाठा वीस टक्के. मग शिवबाठाचा सगळाच्या सगळा राग एकट्या भाजपवर निघतोय. शिंदेवर ते काही बोलायला तयार नाहीत आताच्या काळात, कशाला बोलतील, त्यांची लढाई भाजपच्या विरोधात चालली आहे. उद्धव ठाकरे कोणाच्या आरोपाची धुनी धुतायत तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं उट्ट यांचं उट्ट काढलं जात आहे आणि बस तेवढंच काम चाललंय. खरं तर उद्धव ठाकरेंनी कोणाच्या विरोधात लढायला हवं तर शिंदेच्या वरती जास्त फोकस करायला हवा. शिंदेना दिले सोडून आणि हे फक्त आपल्या पाच जागांवरच फोकस करायला लागलेत. याचा अर्थ एक होतो की शिंदेच्या जागांवरती आपला पराभव होणार आहे हे त्यांनी मान्य केलंय. जमलंच तर भाजपला विरोध करून त्यांच्या ताब्यातल्या जागा काढून घ्यायच्या, असा काय उद्धव ठाकरेंचा विचार आहे का? मला आश्चर्य याचं वाटतं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा राग मी सुरुवातीला सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे एक तर उद्धव ठाकरे काढत असावे. बरं, कर्णाला तरी किमान बरं म्हणलं पाहिजे, तो किमान अर्जुनावरचा स्वतःला सिद्ध करण्याचा राग तरी काढत होता. बरं, इथं झाल्यावर हा काय म्हणजे जसं अर्जुन सोबत कर्ण जिंकला असता तर त्याला किमान सर्वश्रेष्ठ धनुर्धर असा किताब तरी मिळाला असता, अर्जुनाला हरवल्याचा पराक्रम तरी सांगता आला असता. इथं तर तेही होणार नाहीये. यांना धनुर्धराचा किताब मिळणार आहे ना, यांना जागा मिळणार आहेत ना, यांना काही मिळणार आहे. मग का उगाचच राष्ट्रवादी काँग्रेसची धुनी हे धुत आहेत, हा माझ्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आता शेवटी गोष्ट सांगतो. गल्लीच्या रस्त्याच्या तोंडावर, म्हणजे मुख्य रस्त्याच्या गल्लीच्या तोंडावर एक गल्ली असते आणि अशा गल्ल्यांच्या तोंडावर कुत्र्यांची फौज जमा झालेली असते. अशी दहा पाच त्या गल्लीतले कोणाचे पाळीव, कोणाचे मोकाट, अशी कुत्री जमा झालेली असतात. आता ही गोष्ट गोष्ट म्हणूनच सांगतोय, मला कोणाची तुलना कोणाशी करायची नाहीये. हे जमा झालेले असतात. गा रस्त्यावरून हमरस्त्यावरून गाड्या चालल्या की कुत्रे भुंकत त्याच्या मागं राहतात, भा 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 करत त्या गाडीच्या मागं पळतात. मोटरसायकलवाल्यांना भीती वाटते, कारवाले मात्र एन्जॉय करतात कुत्र्याचं हे भुंकणं. अशीच एक लाल भडक रंगाची कार एका कुत्र्याच्या समोर आली आणि ती अशी निघाली होती. कुत्रं त्या गाडीच्या मागं भुंकत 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 गेलं. एक दोन किलोमीटर पर्यंत त्यानं ताण्या काढला. आमच्याकडे ताण्या काढला हा शब्द आहे. ते लांब पळत गेलं, इतक्या लांब पळालं की हे ना जीवाच्या आकांतानं. आता गाडीची स्पीड सत्तर ऐंशीची असणार, कुत्र्याची असून असून किती असणार. हे लाखत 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 गरमीत पळत गेलं, तोंडातून लाळ गळायला लागली, जीभ अशी तोंडाच्या बाहेर पडली, कुत्रं पळतच गेलं. शेवटी दमाने दम खात दम खात कुत्रं वापस आलं आणि वापस आल्यावर गल्लीच्या जवळ थांबलेल्या दुसऱ्या कुत्र्याने विचारले, का रे का पळाला होता? ते म्हणला, का उगं पळाला होतो काय? ते म्हणलं, नाही, पण का पळाला ते काय ते कळलं पाहिजे ना. ते म्हणला, गाडी दामटून आलो.
गाडी जाणार होती, कुत्रं मोगम पळालं, काय नाही, उगच्या उगच पळून जाऊन आपला दम काढून आलं, आपला त्राण घालवून आलं, आपली शक्ती घालवून आलं. गाडी आपल्या मार्गाने जाणार होती, यानं पळून जाऊन उगीच्या उगीच दाखवलं की आपण कसं कुत्र्याला गाडीला पळवून लावलं. असं काहीसं राजकारणात घडतंय का? तुम्ही विचार करा. ज्याचा आपल्याशी संबंध नाही, ज्याचं आपल्याशी भांडण नाही, लढाई फार महत्वाची नाही, अशावर उगीच्या उगी चढाई करून आपण पराक्रमी असल्याचं सिद्ध करता येणार आहे का, हेच तपासलं गेलं पाहिजे. एवढंच मला सांगायचं आहे. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.